नमस्कार, मी अभय, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड. निसर्ग चक्रीवादळ दिनांक तीन जून दोन हजार वीस रोजी महाराष्ट्रात आलं. हे चक्रीवादळ अरबी समुद्रात निर्माण झालं होतं आणि ते महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरती विशेषतः श्रीवर्धन, हरिहरेश्वर, अलिबाग परिसरामध्ये सुमारे शंभर ते एकशे वीस किलोमीटर ताशी वेगाने धडकले. एकशे एकोणतीस वर्षानंतर महाराष्ट्रावर धडकलेले पहिले मोठे चक्रीवादळ होतं. याचा परिणाम मुंबई, रायगड, रत्नागिरी, ठाणे आणि पालघर जिल्ह्यांवर झाला होता. या चक्रीवादळामुळे झाडे, वीज आणि मोबाईल नेटवर्क विस्कळीत झाले होते. तसेच काही ठिकाणी शेतीचंही मोठं नुकसान झालं होतं. कित्येक घरं तुटून पडली होती आणि कित्येक घरांवरची छपरं, त्यानंतर मी प्रत्यक्षतः सगळ्या घरांच्या आतून शूट नाही केलं त्याच्यामुळे आणि चार्जिंगसुद्धा कमी होती, त्या कारणामुळे मला शूट नेमकं नेमकं करता आलं. आणि ह्या हे पाहू शकता तुम्ही, बहुतेक घरांवरची छपरं, त्याच्या आतील जे नुकसान झालं होतं, जसं की आपण समजू शकतो की एखाद्या घरावरचं जर छप्पर गेलं, त्यानंतर जर का पाऊस कंटिन्यू पडत असेल तर त्यामध्ये असलेले विजेचे उपकरणं झाले, टी व्ही झालं, फ्रीज झालं, त्यानंतर बाकी घरातले कपडे झाले, अजून जे काय असेल इलेक्ट्रॉनिक किंवा विजेचं वगैरे जे असेल तर त्याच्यामध्ये पाणी जाऊन ते खराब होऊ शकतं. आणि असं बऱ्याच ठिकाणी झाले, बरेच जणांचे टी व्ही खराब झाले. महाराष्ट्रात जवळजवळ सहा लोकांचा मृत्यू झाला होता. बहुतांश मृत्यू झाडं किंवा घरांची छपरं कोसळून किंवा विजेच्या धक्क्याने झाले होते. काही जण गंभीर जखमीसुद्धा होते. झाडं उन्मळून पडली, त्याच्यामुळे काय झालं, रस्ते बंद झाले, वीज पुरवठा पूर्णतः खंडित झाला, घरांचं नुकसान, अनेक झोपड्या, पत्र्याची घरं तसेच काही पक्क्या इमारतींना सुद्धा नुकसान झाले. त्याचबरोबर मच्छीमारांना खूप मोठा आर्थिक फटका बसला, कारण अनेक होड्या समुद्रात फसल्या किंवा त्या नष्टसुद्धा झाल्या आणि ज्या समुद्राच्या किनारी ज्या उभ्या होत्या त्या अक्षरशः तुटून पडल्या होत्या. वादळ येण्याआधी लाखो लोकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आलं होतं. त्यामुळे जीवितहानी मोठ्या प्रमाणात टळली. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही पाहिलं असेल, इथे एक विहीर आहे आणि त्या विहिरीच्या भोवती हे तुम्ही पाहू शकता, इथे अक्षरशः विहीरसुद्धा दिसत नाही, कारण इथे नारळाची झाडं, त्यानंतर आंब्याची झाडंसुद्धा होती. त्याच्यामुळे पूर्णतः विहीर त्याच्या खाली झाकली गेली. हे पाहू शकता दृश्य तुम्ही. हे सर्व वरचं घराचं छप्पर निघून गेलं होतं. कोणत्याही गोष्टीचा खेद न करता कोकणी माणूस पुन्हा एकदा कामाला लागला. निसर्गाने दिलेला आम्हाला ही एक शिक्षा आहे का? अख्खा जग वगळता आमच्याकडेच तो का बरा आला? असे बरेच सारे प्रश्न मनातच ठेवून पुन्हा तो तयारीला लागला. हे घर पाहू शकता तुम्ही, नवीनच बांधकाम झालं होतं आणि सर्व काही त्याचं निघून गेलं होतं. त्याचबरोबर हे घरसुद्धा कौलारू असल्या कारणाने त्याची सर्व काही एका बाजूची कौलं निघून गेली होती. आतला माळा भिजला होता, त्याचबरोबर कपडे आणि बेड यांसारखे बरंच काही भिजलं होतं. टी व्हीसुद्धा भिजलं होतं.